नमस्कार मंडळी, तुमच्या शरीरात जर रक्ताची कमतरता असेल, थोड्याशा कामाने तुम्हाला थकवा येत असेल, हात पाय ओढत असतील, अशक्तपणा जाणवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. झटपट रक्त वाढविण्यासाठी सर्वांना सहज उपलब्ध होणारा पदार्थ म्हणजे बीट. बीटामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे बीटचे ज्यूस किंवा हलवा करून खाल्ल्यास रक्त वाढवण्यास मदत होते. पालकच्या पानामध्ये लोहाचे प्रमाण सर्वाधिक असते, त्यामुळे त्याच्या नियमित सेवनाने झटपट तुमचे रक्त वाढवण्यासाठी मदत होईल. डाळिंब खाल्ल्यामुळे किंवा त्याचे ज्यूस पिल्यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताची पातळी वाढण्यास मदत होईल, कारण डाळिंबामध्ये लोह, कॅल्शियम, सोडियम आणि जीवनसत्वांचे प्रमाण अधिक असते. आपल्या शरीरातील रक्ताची पातळी वाढविण्यासाठी सर्व ऋतूत सहज उपलब्ध होणारे फळ म्हणजे केळी. केळीमध्ये प्रथिने, खनिजे आणि लोहाचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची पातळी वाढण्यास मदत होते. तसेच केळीमध्ये स्टार्च असल्यामुळे त्याच्या नियमित सेवनाने रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रणात राहण्यास मदत होते. लिंबूवर्गीय फळे जसे की संत्री, मोसंबी, किवी, स्ट्रॉबेरी, आवळा यासारख्या फळांचा आहारात समावेश केल्यास रक्ताची पातळी वाढवण्यास मदत होते. भिजवलेले मनुके हे देखील रक्तवाढीसाठी उपयुक्त ठरतात. मनुक्यामध्ये लोह, तांबे व व्हिटॅमिन यांचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. शेवग्याच्या पानांचा आहारात समावेश केल्याने रक्त वाढण्यास मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि लोहाचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताची पातळी वाढवण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. अंडी, मासे, मांस, सुकामेवा हे पदार्थ देखील तुमच्या शरीरातील रक्त वाढविण्यासाठी उपयुक्त ठरतात. आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढविण्यासाठी आणि ते टिकून राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा व फळांचा समावेश करावा. डाळिंब, अंजीर, सफरचंद ही फळे रक्तवाढीसाठी उपयुक्त असतात. मंडळी, वरील सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला शक्य असेल ते उपाय करून पहा, त्यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल.